सोलापूर शहरासह ग्रामीण भागात तब्बल 1.5 महिन्याच्या सुट्टीनंतर शाळेची घंटा वाजली आहे. सोलापूर शहरासह ग्रामीण भागातील शाळा आजपासून सुरू झाल्या असून तब्बल 1.5 महिन्याच्या सुट्टीनंतर आज शाळेची घंटा वाजली असून सर्व शाळातून आज मुलांच्या अंगावर गुलाबाची फुले उधळून त्यांचे स्वागत करून सरस्वती मातेची पूजा करून शाळेला सुरुवात झाली आहे. काही जिंकल्याचा आनंद तर पालकांची धावपळ आज सर्वत्र पाहायला मिळाली आहे.
आत्ताच तुम्ही बघितलं असेल की इंडियन मॉडेल स्कूल तसेच सोलापुरातले मॉडेल पब्लिक स्कूल आणि सगळ्या शाळा आज पहिला दिवस आहे. अगदी उत्साहात मुलं आपल्या शाळेमध्ये प्रवेश करत आहेत. मुलांची बाहेर खूप गर्दी चालू आहे. आम्ही मुलांचं वेगळ्या पद्धतीने स्वागत करतोय. मुलांना आवडतील असे रंगीबेरंगी फुगे, त्यांच्या आयुष्यात पण असेच आयुष्यातले वेगवेगळे रंग पहिल्या दिवसापासून त्यांच्या उधळण व्हावी या उद्देशाने आम्ही आज इकडे फुगे लावलेले आहेत. मुलांच्या अंगावर टीचर लोकांनी फुलं टाकून औक्षण केलेलं आहे. अशा भारतीय पारंपरिक स्वरूपात आम्ही आज मुलांचा पहिला दिवस इथे केलेला आहे, उत्साहात साजरा झालेला आहे.
से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।